हवाज़ी हवाले Me m'o luka. बोलून संविधानाला मानणारे असे आंदोलन करते आपण सगळे त्याचबरोबर माननीय श्री बोराडे साहेब जे आपला क्लक्ष एकत्रित करून आपल्या धनगर भावाना एसटीतून आरक्षण मिळण्यासाठी खरोखर आत्मक्लक्ष एकत्रित करून कोणताही ढोंग न करता समाजासाठी सत्य सत्यतेनं उपवास धरून सत्य सत्यतेनं उपवास धरून आपल्यासाठी उपवासावर बसल्यास त्यांचं मी आमदार हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आंदोलन परंतु त्याच आंदोलनाची चर्चा होत्या भाऊ त्या आंदोलनाच्या नियतीमध्ये आणि नीतीमध्ये कोणती खोट नसते म्हणून तुमचा निश्चित आहे धमकेची चोट पे असते त्यांचे पाच पद्धती त्याचबरोबर भारतीय संविधानामध्ये दिलेले अधिकार हे दोन्ही विचार संविधानातले आणि महिल्यादेवी होळकरांचे हे सारखेच आहे ते मी डंकेची चोट तुम्हाला सांगत आहे माहिल्यादैवी होळकरांचे विचार आणि भारतीय संविधानामध्ये दिलेले आरक्षणाचे विचार आरक्षणाच्या तरतुदी ही माणसाच्या पूर्ण विकासाची तरतूद आहे याच उदाहरण द्यायचं झालं तर अहिल्या देवी होळकरांच्या काळामध्ये आपण ज्या प्रकारे पाणी पिण्यासाठी पान ओटे हे करण्यात आले त्याला आपण काय म्हणतो बारवा तयार करण्यात आल्या त्याच बारवा कशा प्रकारे असावा आणि माणसाला पूर्ण आयुष्य चांगलं जगता यावा यासाठी भारतीय संविधानाच्या आर्टिकल एकवीस मध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तरतूद करून ठेवली आणि ती तरतूद माझी वैगणचा आई तुझ्या तुम्हाला भेटायला आली आहे तिचा वय ऐंशी वर्ष मला म्हणे त्या जंगलाच्या मुलाला मला भेटायला जायचंय चा, चार दिवस तुझा सरकार गेलं नाही मला तरी घेऊन चल म्हणून ती मुलगा तुम्हाला भेटायला आली आहे सांगायचं आपण संविधानाला फारक घेतलेले नाही त्या टक्क्याची सूट आपल्याला दाखवून देत हम फारकेत वाले नाही आहे संविधानचे कॅ ठरेवाले हम आहे जेव्हा मी नागेवाडीच्या पुढे येत होतो त्यावेळेस सोबत असलेल्या जैश अॅडव्होकेट जयश्री पाटलांनी माझ्या छोट्या मुलीला पाच वर्षाच्या ज्या आपल्या मेंढ्या घेऊन माझा धनगर भाऊ पुढं पुढं आपली कुटुंब घेऊन चालत होता तेव्हा माझ्या मुलीला आता तिथं दाखवलं सी शिप आणि ती महिला आणि ते कुटुंब चाललेलं आहे म्हणजे ही अवस्था आजही या तळपच्या उन्हामध्ये या काळातही माझ्या आदिवासी असल्याचा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा हा टक्के <ज़ागे> भाव मी तुम्हाला भेटीला आलो हे मी तुमचा माझा रक्ताचा नाता म्हणून आलो हे मला तुम्हाला भावांनो मी या कोपराला गुळ आलो नाही किंवा स्टंट बाजीला आलो नाही हे माझं आणि माझं भाऊ लक्षात घ्या मला बोलताना फर राखून तोलून आणि संविधानाच्या आधारे बोलावं लागतोय कारण मी कोर्टामध्ये मांडत असतो मी बोलू आता शांततेने ऐकणार शांततेने ऐकणार मला जे कोणी ऐकत आहेत सरकार मला ऐकत आहे तुला माहिती आहे कारण मी संविधानाचं बोलतो म्हणून सरकार सुद्धा माझं ऐकत आहे विरोधकांना सुद्धा मी विचार करायला भाग पडत असतो किती जरी वैवृद्ध असले तरी माझं ऐकावंच लागत कारण मी भावांनो कायदेशीर बोलताना पहिली पायरी सगळ्या लक्षात ठेवा सगळ्या तुम्ही प्रशिक्षित झाल्या पाहिजे उत्तर देता आलं पाहिजे पहिला मुद्दा सांगत आहे डोक्याच्या खिडक्या उघडा ते सांगत आहे ते ऐका पहिला मुद्दा कायदेशीर हम बनगर है कोण आहे हम कोण आहे दूसरा मुद्दा सगे शांत बसले तो बोलना नहीं तो नहीं बोलना दूसरा मुद्दा कायदेर दूसरा कायदेशीर मुद्दा लोन करा हम क्रिमिनल ट्राइब है क्रिमिनल ट्राइब है क्रिमिनल ट्राइब है लक्षा के बोलना ऐका सगळ्यांना ऐकायला ना त्याला काय मीडियावर बलतत्कार तरी करतील इनका विभाग कंबर असा करणार ऐका क्रिमिनल टाईपचा अर्थ असा असतो इंग्रजांच्या काळामध्ये जे समुदाय जे वर्ग आदिवासी आदिम आहेत त्या वर्गांना इंग्रजी हुकुमतीमध्ये अठराशे शतकामध्ये अठराशे शतकामध्ये क्रिमिनल ट्राईब म्हणलं गेलं आणि ते क्रिमिनल ट्राइब म्हणजे दुसरे तिसरे कोई नाही हा भनगर आहे अरे आम भनगर आहे क्रिमिनल ट्राईब आहो क्रिमिनल ट्राईब जे आहेत त्या ना देशभरामध्ये भारताच्या सगळ्या सीमांमध्ये हिंदुस्थानाच्या सगळ्या सीमांमध्ये काश्मीरपासून पर्यंत माझ्या क्रिमिनल ट्राईब्सला काय संबोधलं गेलंय तर ते शेड्यूल ट्राईब संबोधलं गेलेलं आहे आणि जेव्हा संविधानिक दृष्ट्या आम्ही अनुसूचित जमाती आहोत का दंतकी चोट पे धनगारी असली है धनगारी असली है धनगारी असली अरे धनगारी असली धनगारी असली धनगारी असली धनगारी असली धनगारी असली ए आपले ना कार्य शाळा घेताओ संविधानात शिक्षण घेताओ हे मुद्दे लक्षात ठेवायचे आता तिसरा मुद्दा माने आमच्या धनगर भावांकर काही एक दोन भावांकर गाड्या आल्या आम्ही कडक कपडे घातले तर म्हणे धनगर काहीसा बोले स्वर्गीय होऊ शकता म्हणे तुलना करायला लागले ज्यांच्या शेत्या होत्या शेकडोना होत्या आमच्याकडे आमच्याकडे मेहंग्या होत्या आमच्याशी तुलना करायला लागले आता मुद्दा लक्षात ठेवा तिसरा मुद्दा आमच्या एक दोघांकडे गाड्या असतील आमच्या एक दोघांकडे ट्रॅक्टर असतील परंतु भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने सुप्रीम कोर्टान सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने स्पष्टपणे एक जजमेंट पाच न्यायमूर्तींनी मिळून दिली ती जजमेंटचं नाव घालत्या काय नाही जर्नल सिंग जजमेंटचं नाव काय जजमेंटचं नाव काय जजमेंटचं नाव काय जजमेंटचं नाव काय आता न्यायाधीशांचं नाव सांगतो न्यायाधीशांचं नाव नरीमन नरिमन नरीमन नरीमन न्याय सन्मान्य न्यायाधीशांचं नाव काय सन्मान्य न्यायाधीशांचं नाव काय सन्मान्य न्यायाधीशांचं नाव काय पॅराग्राफ सांगतो त्या पाच न्यायमूर्तींच्या जजमेंटचा शेवटचा पॅराग्राफ कोणता पॅरेग्राफ कोणतं पॅराग्राफ कोणता पॅराग्राफ कोणत्या पॅराग्राफ त्या शेवटच्या पॅराग्राफ मध्ये स्पष्टपणे लिहिलंय स्पष्टपणे लिहिलंय कानं उघडून ऐका जे मला लपून ऐकत आहेत ते काना उघडून ऐका त्या पॅराग्राफ मध्ये लिहिलंय अरे अनुसूचित अनुसूचित जमातीचे वर्ग येतात त्यांचं मागासले पण नाही त्या पॅराग्राफ मध्ये लिहिलंय की माझ्या धनगराकड काय आहे कशाला मागास आहे तर मी अनुसूचित जमातीचा काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत अनुसूचित जमातीत मोडत असेल तर मागे माझ्या सेव पण मोजण्याची गरज नाही असं पाच न्याधीच्या सांगितलंय म्हणून दमके की चोट पे धनगर यष्टी है दमके की चोट पे धनगर अरे धमके की चोट पे धनगर अरे धमके की चोट पे धनगर कष्टी भावांना आज कायदेशीर बोलून गेलं पाहिजे कारण ती शिस्त आहे मला मध्ये दिसणारी माणूसकी आहे मध्ये दिसणारा प्रॉपर आहे और तुम्हाला और मेळा रिश्ता खून काय भाई खून रिश्तकडे भावन हो पुढच्या पाचव्या मुद्राकडे जाऊ तुम्हाला सांगतो आमची माणसं एस टी आहेत आणि म्हणून आमची भाषा सुद्धा आम्हाला एसटीचे हक्क जर तेव्हा दिले असते तर थोडी थोडी पुढे गेली असती अरे आमच्या भाषेचा जर एवढा राग येत असेल तर, तर आम्हाला एसटी रिझर्वेशन देऊन टाका आमचा सुद्धा प्रचंड प्रचंड प्रगती होईल आम्ही राहाय जर तुम्ही आम्हाला एसटीच आरक्षण देणार नसेल आम्हाला मिळणार नसेल तर आमच्या भाषा अशीच राहील जनतेची चोट अशीच राहील मला माहिती आहे मला माझा धंदा रेतीचा नाही माझा धंदा रेतीचा मी टिप्परवाला नाही मी छत्तीस नाही छत्तीस पाजत नाही तुम्हाला सांगतो हा माझा धनगर भाऊ असेल किंवा माझा दुसरेही माझे आमदार धनगर भाऊ असतील गोपीचंदजी असतील अक्के साहेब असतील घेऊनच राहणार साहेबी एसिध साईड घेऊन राहू दीपक बोराण्याच्या हात मजबूत करू तुम्हाला सांगतो ज्या हाँ, हाँ प्रकारे दीपक बोराडे साहेब तुम्ही ज्या प्रकारे लढतात तुम्हाला सेमते तुमच्या कार्याला आमचा तुमची प्रकृती शांती ही अगदी भावांनो हे प्रकरण केवळ रस्त्यावरली लढाई नाही तर न्यायालयात सुद्धा आपल्याला ही लढाई लढावी लागेल आणि ती टंक्याची चोर लढावी लागेल भावांना लक्षात घ्या उद्या आपल्याला भूल उदयामध्ये टाकलं जाईल आपल्याला म्हणतील की मागासाचा ला रिपोर्ट लागतो धनगर भावांसाठी बोलणे तुम्हाला मुद्दा सांगत आहे लक्षात ठेवा तेव्हा सांगा की जर्नाल सिंगच्या जजमेंट मध्ये मागासले पण तपासण्याची गरज नाही असं लिखित सर्वोच्च न्यायालयाचं आहे त्याच्यामुळं इतरांना मागास चालवताना जे ते धनगराला ना ठरवताना नाही हे मी तुम्हाला डोक्याची गोष्ट सांगतो एवढ्या दिवसाचा उपवास आणि या उपासावर एक आणि वारंवार मला हे सांगितलं की प्रमाणपत्रावर सर बोला मी तुम्हाला सांगतो इतरांना जर हे का वर देत असतील तर मला तुला बॉन्ड चा सर्टिफिकेट तुम्हाला द्यावं लागेल कारण सुप्रीम कोर्ट सांगतो सुप्रीम कोर्टावर तुम्ही मोठं आहे का मला सांगा ज्या दिवशी आपण एक प्रतिकात्मक आंदोलन ठेवू ज्या दिवशी असं ठरलं महाराष्ट्रामध्ये एका शिल ते एका डेप्युटी कलेक्टर कार्यालयाला जातीचं प्रमाणपत्र त्या म्हणण्यासाठी त्या दिवशी बोराणे साहेब असतील त्याचबरोबर धन्यवाद नेते असतील असेल मी तुमच्या सोबत प्रमाणपत्रासाठी जाईल हे ती तुम्हाला भावांना ही जागा ही जागा राजकीय नाही ही जागा एक व्यक्ती आत्मकल्या शेकटला करून आपला उपवास आपल्या समाजासाठी अभि प्राण देण्यापर्यंतची बाजी या व्यक्तीने लावलेली आहे मी बोला साहेबांच्या बाबतीमध्ये माझा का बोलत बरोबर त्यामुळं मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी त्याचबरोबर माननीय बावनकुळे साहेब श्री संजय शिरसाट समाज कल्याणच्या आहेत म्हणजे तुमचा त्याच्यावर करतो आणि त्याचबरोबर निघणार माननीय श्री गिरीश महाजन साहेब आमच्या रक्त मासाचा आमच्या हो आमच्या बोराडे हो चार दिवसाचा उपवास आहे तातडी पाचवा दिवसाचा उपवास आहे तातडीनं यंत्रणा हलवा आणि आमच्या सा बोराड्या साहेबांकडे जा की मी आपल्याला उपा आणि <स्थाँगा> येताना नुसतं येऊ नका हो येताना नुसतं येऊ नका हो वादा नाही हो मी सांगतो ऍक्ट घेऊन या स्पेलिंग आहे ए सी टी काय ए जीआर ऍक्ट घेऊन या बँकेशी छोट प्रमाणपत्र मी देईन आणि या माझ्या भावाचा उपवास सत्कारी लागेल कारण या भावाची कोटी टक्क्या ભાવ લક્ષદેર દ્રષ્ટ્યા આપણને એકદમ સક્ષમો કાયદેશીર દ્રષ્ટ્યા માહુ તુમાનતો આપણસ્પેક્ટિવ બોલ ગરજ નહી કારણ સુપ્રીમ કોર્ટ આપ્યા સોબત છે भारताचं संविधान आपल्या सोबत आहे आणि सरकार आपल्यापासून दूर जाता येणार नाही हे त्यांच्याशी आणि म्हणून आज मी आपल्याला या क्षणाला सांगू इच्छितो किती नुकसान झालं ह्याच्यावर मी माझ्या समाजाचं माझ्या धन्यवादांचं पुढे बोलेल परंतु येणाऱ्या काळामध्ये एकही दिवस नुकसान होऊ नये यासाठी देवेंद्रजीच सरकार एकनाथराव शिंदेचं सरकार अजित पवारांचं सरकार हे लक्षपूर्वक माझ्या भावाची मागणी पूर्ण करेल आणि माझ्या भावाच्या म्हणण्याप्रमाणे या उपवास आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नाता आहे उपवास आणि भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नातेचर गांधीजी उपवासाला बसले होते विषयारक्षणाचा होता परंतु भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गांधीजींच्या प्राणासाठी बरेच चार बाजूला सारले आणि गांधीजींना वाचवलं त्याच प्रकारे देवेंद्रजी तुम्ही सुद्धा माझ्या बोराडे साहेबांना कोणत्याही प्रकारे त्यांच्या जीवितला काही होणे याची काळजी घ्या आणि आमचं आमच्या प्रतिकात्मक कायदा आहे आणि जात प्रमाणपत्र वाटत किती वेळात लवकरात लवकर होईल याची आपण तळजी घ्यावी हे मी सरकारला आव्हान करतो कारण लक्षात ठेवा तमाम सगळ्याच राजकारणी एखाद्या पक्षाच्या नाही सगळ्याच राजकारण्यां अरे भाई से पंगा महंगा पडता आहे

लवकरात लवकर सरकारने यावं आपत्ती व्यवस्थापन मंत्री मान्य श्री गिरीश महाजन साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे की माझा भाऊ उपाशी आहे तातडीनं पावलं उचला ही सभा नक्की सगळेजण पाहत असतील हिची दखल घ्या आणि लवकरात लवकर स्थानिक जिल्हाधिकारी विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर त्याचबरोबर अडिशनल चीफ सेक्रेटरी सोशल जस्टिस डिपार्टमेंट त्याचबरोबर चीफ सेक्रेटरी त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री आणि तमाम राजकारणी तुम्ही याच्यात राजकारण करू नका आमचं आम्हाला प्रमाणपत्र मिळू द्या नाही तो हम हम नाही तो हम Jai